आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
शाळा जोडो अभियान व बालहक्क मोहीम, न्याहाळे बुद्रुक ग्रामपंचायतीतील उपक्रम. 1 मे ते 15 जून 2025 दरम्यान आरोहण आणि सिमेन्स यांच्या संयुक्त विद्यमाने शाळा जोडो अभियान व बालहक्क मोहीम राबवण्यात आली. या उपक्रमाअंतर्गत जव्हार तालुक्यातील न्याहाळे बुद्रुक ग्रामपंचायतीच्या नागरमोडा, चामिलपाडा, नडगे मोह, राधानगरी, गावंधपाडा, कुरुळपाडा, न्याहाळे या पाड्यांमध्ये विविध उपक्रम राबवण्यात आले. अभियानात सहभागी मुलांसोबत पुढील क्रिया करण्यात आल्या. प्रार्थना आणि सामूहिक खेळ, गाव परिसरातील रानभाज्या, प्राणी, फुले, फळे यांची यादी तयार करणे, कागद वापरून टोप्या, फुले, फुलदाणी, कागदी पिशव्या बनवणे, टाकाऊ वस्तूंमधून खेळणी व वस्तू तयार करणे, उदाहरणार्थ स्ट्रॉपासून पिपाणी, माचीसच्या खोक्यापासून फवारे, फुगे वापरून खेळ आणि मुलांची आवड निवड समजून घेणे, कृतीयुक्त गाणी व गोष्टी सांगणे, मुलांकडून भेळ व रसना तयार करून घेणे. कार्यक्रमानंतर पहिली ते दहावीपर्यंत शाळा सोडलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना भेटून त्यांचे समुपदेशन करण्यात आले. त्यांना मुलांना पुन्हा शाळेत दाखल होण्यासाठी तयार केले गेले. या संपूर्ण उपक्रमात आरोहणचे कार्यकर्ते PO Meenakshi Khirari madam, Ishwar Chandre sir, Hemant Shingade sir यांचे विशेष योगदान होते. तसेच गावातील मुले मुलांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी कुमार आचारी, त्र्यंबके.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.